हा पंचेचाळीसशे हा एक एक हा एक दोन चोवीस पंचवीस एकोणपन्नास पन्नास एकावन्न हा एकावन्न पंचेचाळीस बावन्न चोपन्न पंचावन्न साठ पंच्याहत्तर शहात्तर अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद त्र्याण्णव चौऱ्याण्णव अठ्ठ्याण्णव हा अठ्ठ्याण्णव पंचेचाळीसशे अठ्ठ्याण्णव हा अठ्ठ्याण्णव हा अठ्ठ्याण्णव हा अठ्ठ्याण्णव चौसष्ट हा नव्याण्णव
पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी त्र्याण्णव अठ्ठ्याण्णव.
शेहेचाळीस रुपये.
हा सेहेचाळीसशे हा सेहेचाळीसशे एक पंचवीस सव्वीस तीस एकतीस बत्तीस हा बत्तीस हा बत्तीस हा बत्तीस रुपये तीस.
पंचवीस तीस बत्तीस.
शेतकरी मित्रांनो, पहिला लॉट आहे जुन्या सोयाबीनचा. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो, जुन्या सोयाबीनला चार हजार सहाशे बत्तीस रुपये हा नंबर एक क्वालिटीच्या सोयाबीनला भाव दिला आहे. शेतकरी मित्रांनो, जुन्या सोयाबीनचा दुसरा लॉट बघूया. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो, दुसऱ्या लॉटला चार हजार पाचशे नव्वद रुपये इतका नंबर एक क्वालिटी सोयाबीनला भाव दिला आहे. चला तर मग बघूया शेतकरी मित्रांनो, या वर्षीचा नवा लॉट.
रोज बाजार सारखे नाहीत ना. त्या दिवशी एकोणपन्नासशे रुपये प्लॅन्ट होता,
शेतकरी मित्रांनो, या वर्षीचे नवीन सोयाबीन आहे. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनचे मॉइश्चर आहे साडे पंधरा. तर शेतकरी मित्रांनो, तर भाव दिला आहे चार हजार तीनशे पन्नास रुपये. नंबर एक क्वालिटी सोयाबीन, पण साडे पंधराचं मॉइश्चर असल्यामुळे भाव कमी आहे. दुसरा लॉट बघूया.
ते काय आहे तुझा भाव आहे चौऱ्याहत्तर आलो
शेतकरी मित्रांनो, या लॉटचे मॉइश्चर बघूया आपण.
बाबाले
एकोणीस मॉइश्चर येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकोणीस मॉइश्चर असल्यामुळे या सोयाबीनला चार हजार रुपये हा हा भाव इतका दिलेला आहे. शेतकरी मित्रांनो, तिसरा लॉट बघूया या वर्षीच्या नवीन सोयाबीनचा. शेतकरी मित्रांनो, या सोयाबीनचे मॉइश्चर आहे साडेबावीसचं. तर शेतकरी मित्रांनो, चार हजार रुपये इतका या सोयाबीनला भाव दिलेला आहे. शेतकरी मित्रांनो, चौथा लॉट बघूया सोयाबीनचा. शेतकरी मित्रांनो, या लॉटचे मॉइश्चर जवळपास
यायचं हे करून घ्या नंबर.
सव्वीस मॉइश्चर इतके येत आहे या सोयाबीनचं. तर या सोयाबीनला शेतकरी मित्रांनो तीन हजार आठशे रुपये इतका भाव दिला आहे. शेतकरी मित्रांनो, दररोज अशाच प्रकारे सोयाबीनचे बाजारभाव बघायचे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज सोयाबीन आणि कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील.